आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे श्री कपालेश्वर शिक्षण संस्थेच्या KBK sunrise school Kikwari Khurd Dangsaudane काल जिल्हा परिषद शाळा किकवारी खुर्द व जिल्हा परिषद शाळा कहरळेपाडा या शाळांनी वनभोजनानिमित्त KBK sunrise school Kikwari Khurd Dangsaudane येथील निसर्गरम्य वातावरणात शाळेला भेट दिली. यावेळी जिल्हा परिषद शाळा किकवारी खुर्द येथील प्राचार्य ठाकरे सर, दीपक ठाकरे, याळीत सर, सोनवणे सर, बिरारी मॅडम तसेच जिल्हा परिषद शाळा कहराळपाडा तेथील काकुळते सर, पवार मॅडम आदींनी विद्यार्थ्यांसमवेत वनभोजनाचा आनंद घेतला. त्यानंतर शाळेच्या मैदानात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला असून व सायंकाळी श्री गणेशाच्या आरतीचा मान हा जिल्हा परिषद शाळा किकवारी खुर्द प्राचार्य ठाकरे सर यांना देण्यात आला. यासाठी KBK sunrise स्कूलचे प्राचार्य महेश चौरे, उपप्राचार्य रेखा देसले, माधुरी पवार, अंकिता चिंचोर, प्राजक्ता बोरसे, प्रतीक्षा बोरसे, शीतल जाधव, प्रणाली गौतम, सारिका शिंदे तसेच शाळेचे क्लर्क नारायण पवार व शिपाई जगताप, सागर पवार, किरण चौरे, युवराज सोनवणे, अनिल काका आदी उपस्थित होते. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष केदा बापू काकुळते तर सरचिटणीस किरण केदा काकुळते यांनी शाळेला भेट दिली. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.
गणपती बाप्पा.